श्री स्वामी समर्थ. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. समर्थ कलेक्शन स्पेशल आजचा व्हिडिओ असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जयपुरी प्युअर कॉटनमध्ये आपण कुर्ता सेट पाहणार आहोत. इथेच तुम्हाला कुर्ता सेट फक्त आणि फक्त थ्री हंड्रेडमध्ये मिळणार आहेत. तर मी आज कुठे आलेली आहे? मी दादरला आलेली आहे.
दादर एम्पोरियमच्या समोर टायटन वर्ल्ड टायटन.
तुम्ही समोर पाहू शकता दादर एम्पोरियम आहे, त्याच्या अपोजिट साईडलाच हे टायटनचं शोरूम आहे. त्याच्या जवळच ह्या दादाचं कुर्ता सेटचं स्टॉल आहे. बघू शकतात इथे आपल्याला प्युअर कॉटनमध्ये छान छान असे कुर्ता सेट मिळणार आहेत.
बघा, याचे पॅन्ट आहे.
बघू शकता पर्पलमध्ये खूप छान असं कॉटनमध्ये कुर्ता सेट आहे, खूप सुंदर असं आहे. नेक बघू शकतात, सुंदर असं नेक आहे आणि ही त्याची पॅन्ट आहे.
हे बघा,
थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये येणार आहे आणि डिझाईन खूप सुंदर अशी आहे. हा सुद्धा सुंदर असा कलर आहे, बघू शकतात ग्रे मध्ये, आणि ही त्याची पॅन्ट आहे. छान छान असे कलर्स आपल्याला ह्या कुर्ता सेटमध्ये मिळणार आहेत. हा सुद्धा पिंक कलर मध्ये बघू शकता, सुंदर अशी डिझाईन आहे त्याच्यावर. आणि हा बॉटम आहे येणार आहे, त्याची पॅन्ट येणार आहे.
हा रुमाली येईल तो याचे.
याच्यामध्ये सायझेस आपल्याला कुठले कुठले मिळणार आहेत?
थ्री एक्सेल फोर एक्सेल तक, फोर एक्सेल पर्यंत.
अच्छा, मीडियम टू फोर एक्सेल पर्यंत आपल्याला मिळणार आहे.
हा, मीडियम ते फोर एक्सेल पर्यंत.
आणि प्राइस थ्री हंड्रेड राहणार आहे ना?
थ्री हंड्रेड फोर एक्सेलचे थ्री फिफ्टी आहे.
फोर हंड्रेड फोर एक्सेलचे थ्री फिफ्टी आहेत आणि मीडियम टू टू एक्सेलचे थ्री एक्सेलचे तीनशे रुपये.
हो, थ्री फिफ्टी आहे. बाकी थ्री तीनशे रुपये, तीनशे रुपये.
ओके. हा सुद्धा स्काय ब्लू कलर तुम्ही बघू शकता, कलर आहे, खूप छान अशी डिझाईन आहे त्याच्यावर. हा बॉटम आहे. थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये आपल्याला प्युअर कॉटनमध्ये हे मिळणार आहेत कुर्ता सेट.
दाखवू
खूप सुंदर सुंदर असे व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहे, पाहू शकतात. खूप छान अशी आहे. हा सुद्धा खूप आहे, बघू शकतात तुम्ही. आणि हा त्याचा बॉटम आहे.
छोटे सेट होते.
छान छान असे कलर्स आहे त्यांच्याकडे, बघू शकतात. हा मरून
मला ओपन करून
बघू शकतात. हा सुद्धा पीच कलर खूप सुंदर असा कलर आहे. हा कलर आहे, खूप छान अशी डिझाईन आहे याच्यावर, व्हाईट ग्रे आणि हा बॉटम आहे
ह्याच्यात हा थ्री, हा हा थ्री एक्सेल मध्ये
क्रीम कलर थ्री एक्सेल मध्ये. हा थ्री एक्सेल मध्ये बघू शकता, खूप मोठी अशी साईज आहे थ्री एक्सेल मध्ये आणि क्रीम कलर मध्ये आहे.
पॅन्ट बघा.
मल्टी मल्टी अशी प्रिंट आहे त्याच्यावर, बघू शकता. छान असा आहे.
हा सुद्धा खूप सुंदर असा कलर आहे, बघू शकता. छान अशी प्लेट येणार आहे हाताला, बघू शकतात. हा बॉटम आहे त्याचा, छान असं नेक आहे त्याचा, बघू शकतात. हा सुद्धा बघू शकतात, छान असा आहे पिंक मध्ये, खूप सुंदर वाटतोय.
पॅन्ट आहे,
तसंच ही पॅन्ट आहे त्याची, पॅन्ट सुद्धा खूप छान अशी आहे. असे सुंदर सुंदर असे ड्रेस आपल्याला इथे मिळणार आहेत. तुम्ही दादरला आलात तर नक्की ह्या स्टॉलला व्हिजिट करा. खूप छान हा ब्ल्यू कलर मध्ये पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर,
तुमची साईज आहे,
खूप छान असं वाटतोय, तुम्ही बघू शकता. मस्त असा आहे. हा सुद्धा सुंदर असा आहे ड्रेस, बघू शकता, छान असा आहे. ही त्याची पॅन्ट आहे, बघू शकता. हा ब्ल्यू मध्ये सुद्धा किती छान असा आहे ड्रेस, बघू शकता. छान अशी नेकला हे बघा डिझाईन आहे, बॉटमची डिझाईन इथे लावलेली आहे, खूप सुंदर. हा बॉटम आहे. असे छान छान ड्रेस आपल्याला इथे ह्या स्टॉलवर मिळणार आहेत. हा सुद्धा सुंदर असा ड्रेस कुर्ता सेट आहे, बघू शकता, छान असा आहे.
कम नहीं मैडम.
ही त्याची पॅन्ट आहे, कलेक्शन आहे. हा सुद्धा खूप छान असा आहे.
कॉटन है, वॉश करके बाद में करना है.
आणि मीडियम टू फोर एक्सेल पर्यंत आपल्याला इथे साईज मिळणार आहेत ह्या कुर्ता सेटमध्ये,
उसको साइज है तो साइज आ जाएगा वो क्या ना. कौन सा?
बघू शकतात. हा व्हाईट मध्ये सुद्धा छान असा आहे, छान असं मरून ग्रे आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे. ही त्याची पॅन्ट आहे. हा ग्रीन मध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप छान असा ड्रेस आहे, मस्त असं नेक आहे. आणि हा हा बॉटम येणार आहे त्याचा. अजून खूप साऱ्या व्हेरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळतील, कलर डिझाईन वेगवेगळे तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर तुम्ही नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. तसे कुर्ता सेट इथे अवेलेबल आहेत, खूप सारे व्हेरायटी आहे. हा सुद्धा बघू शकता, खूप मस्त असं कलर आहे. हा त्याचा बॉटम येणार आहे. आणि नेक तर तुम्ही बघू शकता जवळून, खूप सुंदर असं नेक आहे. आणि कलर वगैरे जाणार नाही ना दादा?
नाही, कलर नाही जात ते.
ओके, कलर वगैरे जाणार नाही असं दादा म्हणतात, कलरची गॅरंटी आहे.
सगळे मिल प्रिंट आहेत, कपडामध्येच प्रिंट आहे, प्रिंट पण नाही जाणार आहे.
अच्छा, ओके. प्रिंट मस्त सहा व्हाईट मध्ये तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं नेक आहे, खूप छान असं आहे. नेकला हे हे लेस आहे ना, गोटापट्टी वर्क आहे वाटतं ना, गोटापट्टी ही लेस लावलेली आहे आणि खूप छान अशी आहे.
हो, लेस आहे. हा, लेस आहे.
हा बॉटम त्याचा येणार आहे, खूप सुंदर असा कलर आहे.